गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद. हां
म्हणजे आपण सकाळी नऊ वाजता बसतो कामाला, ते बारा वाजेपर्यंत आपण काम करत असतो.
हां हां
आणि जर आपण या उर्वरित बारा तासामध्ये बघायला गेलं, बारा ते चौदा तासामध्ये बॉ बॉडी कलरपर्यंत आपण एका दिवसामध्ये पॉलिश, फिनिशिंग, टचअप या सर्व गोष्टी करून एक आठ ते नऊ पीस बनवू शकतो.
हां हां हम्म, हम्म. बाप्पाची सुद्धा या मूर्तीची कॉस्ट आहे. या कॉस्टमध्ये लोक येऊन बार्गेनिंग करतात की नाही करत?
हो, मार्केटिंग करतात. कसं असतं, हाताची बोटं सारखी नाही आहे, तसा कस्टमर एखादा चांगला.
हां. नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. गणपती यायला अजून तीन महिन्यांचा अवकाश आहे, पण त्याची जी धामधूम असते ना ती तीन महिने अगोदरपासून सुरू होते. कारण हा सणच एवढा मोठा आहे. आपण सगळे भारतीय लोक गणपती बाप्पावर एवढे प्रेम करतो की एकदा विसर्जन झाल्यानंतर पुढल्या वर्षी आपले गणपती कधी येतात त्याची आपण आत्तापासून वाट बघत असतो, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून वाट बघत असतो. तर या संपूर्ण धामधुमीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण गणपती आणण्याचा जो कार्यक्रम असतो त्याच्या अगोदर मूर्ती बुक करायची असते, कारण इथून पुढे लगबग सुरू होईल आणि मग आपल्याला हवी तशी चॉईसची मूर्ती मिळणार नाही. तर आमचे सगळे मंडळाचे उत्साही कार्यकर्ते म्हणून आम्ही तिकडे चाललेलो आहे गणपती बाप्पाची मूर्ती बुक करण्यासाठी. तर तत्पूर्वी आपण सगळ्यांना विश करणार आहोत गणपती बाप्पा मोरया आणि जय श्रीराम. दादा जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम दादा.
जय श्रीराम.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
कसा आहे उत्साह?
एकदम जोरात.
तीन महिने गणपतीला आहे आणि आता आपल्याला मूर्ती बुक करायला जायचंय, तर तुम्ही काय सांगाल?
ॲडव्हान्स मध्ये. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आपल्या सगळ्यांना गणपतीच्या इच्छे म्हणजे आशीर्वादाने आपण सगळेजण आज सुखी आहोत आणि त्याच्यासाठी म्हणून आपण देवाचे नेहमी आपण उपकार मानत असतो. त्याच्यासाठी त्याच्यामुळे आपण आज आपल्या सगळे सगळे सुख आहे ते आहे, त्याला विघ्नहर्ता म्हणतो.
हो, नक्कीच.
तर त्याच्यासाठी आपण गणपती बुक करायला जाणार आहे. तर धन्यवाद सगळ्यांनी. रेडी आहे का सगळेजण?
Ready ready.
Okay, very good. बाबू जय श्रीराम.
जय श्रीराम बोल.
जय श्रीराम.
ओके, असं आहे. तर चला मग जाऊया. जय श्रीराम.
जय श्रीराम.
कसे आहे तुम्ही?
एकदम मस्त.
जायचं का देवाची मूर्ती?
हो नक्की, आतुरतेने वाट बघतोय गेल्या वर्षीपासून.
ओके, धन्यवाद. काय काय?
आतुरतेने वाट बघतोय त्याचीच.
नक्कीच नक्कीच. आपण सगळे त्याची त्याची आतुरता असते, त्याच्या आगमनाची आतुरता असते, त्याच्यामुळे सगळेजण चाललेले आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती बुक करण्यासाठी.
पावसाळा सुरू झाला की त्याचीच आम्ही वाट बघतो
पुन्हा एकदा जय श्रीराम.
आणि तेवढाच आपला उत्साह आनंद आहे.
आणि अजून एकदा की तुम्हाला नवीन गाडीच्या पण शुभेच्छा आहेत.
Thank you, धन्यवाद.
ओके, गाडीचा कलर आम्हाला अतिशय आवडलेला आहे. आता आम्ही भिंगारीमध्ये आलेलो आहे. भिंग भिंगारी मूर्तिशाळा या ठिकाणी गणपती बघायला.
त्यावेळेला परत तुमची एबीसीडी चालू होते. दोन वर्ष गेली.
दादा नमस्कार. ganpati बाप्पा. गणपतीची हे रंगरंगोटी किंवा टचअप चालू आहे.
फॉलो करा.
हा, बस बस, बोल दो बोल दो यार, बोल दो.
आपका नाम?
अ, vaibhav,
vaibhav, आपका यूट्यूब का channel?
Prajakta vaibhav.
Okay, hello guys, ये अपने दोस्त vaibhav जी, इनके अकाउंट पे फॉलो और लाइक कर दो और शेयर जरूर करना.
Yes, Ganpati Bappa.
Morya.
Thank you very much. अभी ये इसको कितना टाइम जाएगा पूरा?
जैसे ये ganpati पांच स्टेप में होता है.
ओके.
पहला इसको पॉलिश किया जाता है, उसके बाद उसके होल, मतलब मराठी में होल बोलते हैं, टचअप निकालना पड़ता है.
हम्म हम्म हम्म
उसके बाद ये ऐसा देखो, ये जॉइंट है, ये जॉइंट किया जाता है, बाद में जॉइंट करेंगे.
ओके.
ऐसा जॉइंट करने के बाद ये व्हाइट होएगा, मतलब सफेद आएगा.
हाँ. हम्म हम्म
उसके बाद बॉडी कलर चढ़ेगा. ये पांच स्टेप होने के बाद अबरक मारा जाएगा, छठी स्टेप.
हम्म हम्म हम्म
उसके बाद अपनी और शेडिंग हो जाएगी.
हम्म
और जैसे कस्टमर चॉइस होती है वैसे किसी को शाल धोतर भी चाहिए, नहीं तो कलर में किया जाता है.
हम्म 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 बराबर. लेकिन ये जो मूर्ति है वो बन के यहाँ पे आती है?
नहीं, ये अपने को प्लास्टर का ऐसा ganpati आता है.
ओके, मतलब मूर्ति बन के आएगी तुम्हारे इधर.
ये ऐसा प्लास्टर, हाँ, ये ऐसा ganpati आता है.
और हम्म
अपन इसको पहला सुखाते हैं, बत्ती लगाते हैं, या ऐसे जब भी धूप निकलता है तभी ये सूख जाता है.
हम्म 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 हम्म
सूखने के बाद पहला पॉलिश किया जाता है.
हम्म
पॉलिश किया किया हुआ अंदर ganpati है, उसके बाद होल भरे जाते हैं.
हम्म हम्म.
ही अडीच फुटामध्ये.
अं, या अडीच अं, तुम्हाला अशी करून हवे की पेंटिंग हवे?
म्हणजे आम्ही दरवर्षी अशीच करून घेतो.
अशी सजवायची. ओके, सजवायचे चोवीसशे रुपये चार्जेस होते.
त्यामध्ये काय काय सजवणार?
शाल त्याच्यामध्ये शाल, धोतर आणि फेटा, याचे डायमंड नाही, फक्त डायमंड नाही, डायमंडचं चार्ज.
ते जे आहे तसंच काय?
हां, आणि ती बघा साईडला ज्वेलरी वर्क केलेलं आहे, त्याचे आठशे रुपये घेतले जातात, नऊशे रुपये घेतले जातात. पण आपण तुम्ही जर बोललात तर आपण आठशे रुपयामध्ये करून देऊ. आणि अशी कच्ची मूर्ती जवळ तुम्हाला पेंटिंग करून पस्तीसशे रुपयाला जाईल.
पेंटिंग सोबत वरती देऊला पण काय कामाचीच नाही ना.
ज्वेलरी नाही तुला.
गळ्यातली वगैरे पोटावरची
हा बघ, ज्वेलरीमध्ये आता तुला घाले कुठली ज्वेलरी?
ही खालची
एक, दोन, तीन, चार, हे प हा पाच आणि दोन सहा आणि
हातातली.
पायामध्ये.
सात, या एवढीच तुला ज्वेलरी होणार. सात याच्यामध्ये ज्वेलरी करू.
काय म्हणतो माझ्या मते. तर आज गणेशोत्सव दोन हजार चोवीस साई कृष्ण मित्र मंडळ आपण साजरा करणार आहोत. त्यासाठी आपण आज ganpati बुक करायला श्री गणेश कला केंद्र पनवेल भिंगारी रोड इथे आलो होतो. तर आता आपण जस्ट एक मूर्ती फायनलाइज करून बुक केली आहे.
बरोबर
त्या मूर्तीचे मूर्तिकार आहेत
बरोबर.
ओंकार म्हणून, त्यांनी अतिशय सुंदर असं काम केलं. धन्यवाद तुमचे. आणि कलरिंगचं काम बाकी आहे, ते पण ते उत्तम प्रमाणे पार पाडतील अशी अपेक्षा.
धन्यवाद धन्यवाद. बरोबर.
धन्यवाद.
आणि त्यांचा नंबर आपण स्क्रीनवर देणार आहे, जर का कोणाला मूर्ती बुक करायची असतील तर भिंगारी आणि हा त्याचा फोटो पण आपण टाक टाकतो, नंबर आहे त्याच्यावरती.
इकडे झूम करून
बोला.
आणि सर्वप्रथम तुमचे आम्ही धन्यवाद करतोय, कारण की आपण आमच्या इथे जवळजवळ पाहायला गेलं तर चार वर्ष तुम्ही सलग आमच्याकडे येतात.
चौथा वर्ष.
तुम्हाला पण आमच्याकडनं काहीतरी अपेक्षा असतील, त्याच्याबद्दल आम्ही पण ती अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही आम्ही आमच्याकडे आल्यात त्याच्याबद्दल तुमचं शतशः आभार मानतोय.
बरोबर.
Thank you.
आणि सगळ्यात महत्वाचं की तुम्ही जे काम करताय ना, हे देव घडवण्याचं काम तुम्ही करताय. देवाने आपल्याला घडवलंय, पण काही काळापुरतं तुम्ही देवाला घडवताय, त्याच्यासाठी खूप शुभेच्छा आहेत. आणि हा जो व्यवसाय आहे किंवा हा खरोखर चांगला व्यवसाय आहे. आम्ही जे काय आठ दहा दिवस बारा दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत जे आम्ही आपण सगळेजण उत्साहात ganpati साजरे करतो आणि त्याच्यासाठी जे देव तुमच्याकडून मग आमच्या घरामध्ये येतोय, आमच्या मंडळामध्ये येत असतो, त्याच्यासाठी खरोखर शुभेच्छा आहेत. आणि अशीच तुमची प्रगती श्री गणपतीच्या कृपेने व्हावी. तर सगळ्यांनी मिळून ganpati बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद. आपण मगाशी चुकीने गैरसमज झाला, थोडासा हिंदी झाला आपलं कन्व्हर्सेशन. मला सांग, आता एक मूर्ती आता जी आता आपण ही तयार करायला घेतली म्हणजे पेंटिंग वगैरे, त्याला किती वेळ लागेल पूर्ण मूर्ती रेडी होईपर्यंत एका मूर्तीसाठी?
जसं आपल्याकडे वेळ असतो तसं आपण अ, सगळ्या गोष्टी करत असतो. पण आपण व्हाईट जर आपल्याकडे सुका ganpati असेल तर एका दिवसामध्ये आपण पूर्ण ganpati करण्याचा प्रयत्न केला, एक कारागीर कमीत कमी सात ते आठ ganpati करू शकतो एका दिवसामध्ये, ते पूर्ण पूर्ण ganpati.
हम्म. एक कारागीर एका दिवसामध्ये. म्हणजे एक दिवस म्हणजे तरी पण चोवीस तास असतात, म्हणजे त्याच्यामध्ये किती तास?
आता सहजासहजी आता सर्वजण अ, सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत ड्युटी करत असतात.
हम्म.
कस्टमर असतात कंटिन्यू. त्याच्यानंतर आपल्याला जसं आवड आहे तशी समोरच्या कस्टमरला आवड असते की माझा बाप्पा माझ्या घरी कधी लवकरात लवकर येईल.
हा.
काही कस्टमर येतात चार दिवस अगोदर नेण्यासाठी, त्याच्यासाठी आपण ही आता नाईट चालू केलेली आहे.
हा. हम्म. हा. हा. नाईट ड्युटी पण आहे.
हा, नाईट ड्युटी म्हणजे आपण सकाळी नऊ वाजता बसतो कामाला, ते बारा वाजेपर्यंत आपण काम करत असतो.
हा. हा. हा.
आणि जर आपण या उर्वरित बारा तासामध्ये बघायला गेलं, बारा ते चौदा तासामध्ये बॉडी कलर पर्यंत आपण एका दिवसामध्ये पॉलिश, फिनिशिंग, टचअप या सर्व गोष्टी करून अं, एक आठ ते नऊ पीस बनवू शकतो.
हा. हा. हम्म. हम्म. ओके.
आणि सफेदा मारायचा असेल म्हणजे आता समोर पाहू शकता तुम्ही व्हाईट केलेलं आहे, हे असे व्हाईट एका दिवसाला चाळीस ganpati होतात.
हम्म. हा. हो हो. बरोबर. आणि मला अजून एक विचारायचं आहे की आता हा देवासारखा विषय आहे, म्हणजे देव म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी सगळं काही आहे. आता ही जी मूर्ती ज्या वेळेला आपण हस्ता हस्तांतरित करतो, मी विकत म्हणत नाहीये, विकणे हा शब्द खरा चुकीचा आहे, पण हस्तांतरित करतो म्हणजे जो भक्त तुमच्याकडे येतोय, बाप्पाला घेऊन जातोय, त्याच्यासाठी जी काही एक कॉस्ट असते, एखादी किंमत असते प्रत्येक मूर्तीची, त्याच्या उंची वाईज अडीच फुटाची, तीन फुटाची. हे जे आहे आता देवाची एक म्हणजे कॉस्ट असते, प्रत्येक गोष्टीची कॉस्ट आहे, प्रत्येक गोष्टीला किंमत आहे.
हा, प्रत्येक गोष्टीची कॉस्ट.
हा, किंमत आहे. तसं आपल्या बाप्पाची सुद्धा मूर्तीची कॉस्ट आहे. या कॉस्टमध्ये लोक येऊन बार्गेनिंग करतात की नाही करत?
हो, मार्केटिंग करतात. कसं असतं, हाताची बोटं सारखी नाहीये, तसा कस्टमर एखादा चांगला वेळ असतो बिझनेसवाला किंवा एखादा गरीब माणूस असतो.
हा. हा. हा.
जर आपण अ, समोरचा कस्टमर बघून आपण बार्गेनिंग करतो, काही वेळेला आपण स्वस्तामध्ये आपण एक रुपया पण कमवत नाही, त्याच्यामध्ये पण सोडतो आपण, कारण की आपल्याला एखाद्याच्या खुशीमध्ये आपली खुशी अशी खूप आनंदासारखी गोष्ट असते, ती आम्ही कमवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. हा. बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर. नक्कीच. आणि आपल्याकडे साधारणपणे आता फुटा वाईज जर आपण बोलायचं झालं तर किती फुटापासून मूर्ती आणि किती फुटापर्यंत बनतात?
आपल्याकडं अं, पाहायला गेलं तर अर्धा फुटापासून ते आपल्याकडे आता अवेलेबल चार फुटाची मूर्ती आहे.
हां.
त्याच्यानंतर आपल्याकडे लास्ट लास्ट एंडिंगला शेवटचे पंधरा दिवस असताना आपल्याकडे आठ फुटीपर्यंत ganpati केले जातात.
हम्म. केले जातात. Okay okay. नक्कीच अ, तुझ्याशी बोलून बरं वाटलेलं आहे आणि माहिती पण चांगली दिलीस. कारण अ, आप- आम्ही कसं आहे, आम्ही फक्त उत्साहात आम्हाला फक्त येऊन अ, ढोल ताशाच्या गजरांमध्ये ganpati साजरा करायचं माहिती आहे, गोडधोड खायचं माहिती आहे, पण त्याच्या मागे असणारी जी ही जी रंगकाम करणाऱ्यांची मेहनत आहे ती या आपल्या चॅनलच्या माध्यमातून समोर आणण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर अ,
आणि तसं बघायला गेलात ना तर आज मी सुद्धा एका जॉबला होतो, म्हणजे एक डीमार्ट कंपनी आहे तिथे मी जॉबला होतो.
हम्म, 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 हम्म,
मला तिथे पगार जवळपास सोळा ते अठरा हजार रुपये पडत होता.
हम्म,
पण कसं आहे, कस्टमर आता विचार काय करतोय की शेठ कमवतोय, पण शेठ कमवत नसतो.
हम्म, हम्म,
कारण की एका एका पोरगाची आजची पगार बोलला तर आज माझा पगार साडेबाराशे रुपये दिवस जातो एका दिवसाचा.
हम्म, हम्म, हम्म,
कारण की आता मी आज साडेआठ साडेसातशे रुपयांनी दिवसाने बसलेलो आहे आणि मला शंभर रुपये ओटी आहे.
हम्म, हम्म,
तर आज मी जॉब सोडलाय कारण की याच्यामध्ये थोडेसे पैसे वाटतात जास्त.
हम्म,
क- आपण एखादी गोष्ट ड्रीम बीम छोटीशी ड्रीम या गोष्टीमध्ये या नव्वद शंभर दिवसामध्ये कंप्लीट होतं.
हम्म.
म्हणून पोरगा आज माझं क्वालिफिकेशन चौदावी झालेलं आहे, त्याचबरोबर मी I T I वगैरे केलेलं आहे.
बरोबर. हा.
तरी पण मी मला आवड आहे, मी सहा वर्ष या ganpatiमध्ये काम करतोय.
नक्कीच.
त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडेफार जास्त पैसे भेटतात.
बरोबर.
त्याच्यामुळे पोरं बरीचशी अशी आमच्या विभागातून पाहायला गेलं तर पेणमध्ये जवळपास चांगली चांगली क्वालिफाईड बीएससी झालेली पोरं पण ganpati होतात.
हा. बरोबर. ganpatiचं माहेरघर आहे पेण म्हणजे.
ganpatiचं माहेरघर.
घरोघरी ganpati आहे, म्हणजे मूर्ती बनवल्या जातात. नक्कीच नक्की.
त्यांना पण असं वाटतं की की याच्यामध्ये थोडेफार जास्त पैसे आहेत.
पैशापेक्षा मनाचं समाधान जास्त.
मनाचं समाधान तर आहे.
तुझी मी तुला एक सांगू, या हा ओंकार आहे आपला मित्र, जशी तुझ्या हातामध्ये कला आहे तशीच तुझ्या तोंडामध्ये सुद्धा जिभेवरती सरस्वती आहे. एवढं बोलून मी तुझी रजा घेतो. जी तुझी स्वप्न आहेत ती सगळी ganpati बाप्पाच्या कृपेने पूर्ण व्हावीत अशी बाप्पाकडे प्रार्थना करतो. पुढच्या वर्षी याच ठिकाणी नक्की भेटूया. धन्यवाद.
आणि लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका.
ये धन्यवाद धन्यवाद. तर अ, अशा प्रकारे अ, मूर्ती बुक झालेली आहे आणि आमची गाडी आता रेडी आहे, तर आम्ही आता बसतोय. ganpati बुक झालेला आहे आणि मंडळाचे आमचे सर्व कार्यकर्ते मोबाईलवर बिझी झालेले आहेत, त्याच्यामुळे सध्या तरी अ, आपण यांना काही बोलू शकत नाही. आणि हे जे आहेत ganpatiच्या कृपेने साहेबांनी गाडी घेतलेली आहे, नवीन गाडी घेतली आहे आणि पार्टी तर सोडा, सध्या तरी आम्हाला पेढा पण मिळालेला नाही.
त्याची पार्टी आता
हे युट्यूबला टाकलं.
थोडा पेढा वाटलेला आहे, चार किलो पेढे वाटलेले आहेत.
आणि आणि हे जाहीररित्या सांगताना मला अतिशय अभिमान होत आहे की आमचे जे सन्माननीय सदस्य आहेत त्यांनी लवकरात लवकर आम्हाला पार्टी पण मिळावी असं हे सगळ्यांच्या समोर आश्वासन देत आहेत.
नक्की पार्टी देणार नोव्हेंबर मध्ये. नोव्हेंबर मध्ये पार्टी देणार.
आता नोव्हेंबर नंतर आपण बघूया हे आश्वासन पूर्ण करत असतील तर मग ते सामान्य माणूस आहेत, आणि जर का त्यांनी आश्वासन पूर्ण नाही केलं तर ते नेते मंडळी होणार आहे शंभर टक्के. नमस्कार. आज ganpati म्हणजे आता दोन महिन्यामध्ये ganpati येणार आहेत, तर त्याच्यासाठी म्हणून गणपतीची मूर्ती बुक करण्यासाठी गेलो होतो, कारण आम्हाला जशी हवी तशी मूर्ती बघायची होती आणि वेळेवर ऑर्डर दिली तर वेळेवर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याला पुढचं नियोजन करता येतं म्हणून आम्ही गेलेलो होतो. तर जाताना पाऊस पण होता, त्याच्यामुळे मजा आली आणि खूप धमाल केली. आमचे जे मंडळाचे जे काही आमचे सदस्य आहेत त्यांनी मिळून आम्ही सगळ्यांनी खूप धमाल केलेली होती आणि जातानाही मजा आली, येताना मजा आली. थोडासा चहा पाण्याचा पण कार्यक्रम झाला आणि <laughs> होय आणि येताना त्याच्यानंतर घरी आलो तर येताना पाऊस तर नव्हता. तर लवकरच बाप्पा आपल्याकडे येणार आहेत, दोन महिन्याचा कालावधी राहिला आहे आणि जसं जसं सप्टेंबर महिना येतोय, भाद्रपद महिना येतोय ना, तसं तसं आपल्या प्रत्येकाला त्याची आतुरता लागलेली असते. अनेक लोक म्हणजे दोन तीन महिने अगोदर एस टीचं बुकिंग, रेल्वेचं बुकिंग असं सगळं करत असतात. मग गावी जाऊन काय खरेदी करायची, मुंबईत काय खरेदी करायची, असं सगळं प्रत्येकाचं नियोजन चालू असतं. त्याच्यामध्ये आज एक सगळ्यात मोठं काम होतं त्या मंडळातर्फे, मंडळाच्या सदस्यांच्या तर्फे एक झालेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल जाणीवपूर्वक म्हणजे तिथे जे कारागीर आहेत त्या कारागिरांची थेट बातचीत पण केलेली आहे. सुरुवातीला चुकून एक गैरसमज झाला, हिंदीमध्ये संभाषण करण्याची सुरुवात झाली, पण नंतर लक्षात आलं तर परत आम्ही त्यांना करेक्ट पण केलं. आता असे थोडीशी गंमत जम्मत शेवटी आयुष्य आहे, होत असते. आणि ओंकारने खूप चांगली माहिती दिली, जो कारागीर किंवा रंगकर्मी आपण ज्याला म्हणतो, हा मूर्तिकार, त्यांनी खूप छान माहिती दिली आणि जास्तीत जास्त माहिती संकलित करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांच्या इथे जर का आपल्याला म्हणजे भिंगारी पनवेल भागामध्ये आपण राहत असाल तर पेंटच्याच मूर्ती तिथे रंगकामासाठी केल्या जातात. त्यांचा नंबर स्क्रीनवर देणार आहे. आता अर्थात आपण ज्या ज्या ठिकाणाहून बाप्पा घेता, बाप्पा आपल्या घरी येतात, त्या प्रत्येक ठिकाणी आपली काहीतरी ओळख असते किंवा काहीतरी असतं, आपण तिथे जात असतो. पण त्या ठिकाणी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने रंगकाम किंवा रंग कारखाने आहेत, हे या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केला. एका रंगकर्मीचं जीवन, रंगकर्मी म्हणजे रंगकार, आपल्या ganpati बाप्पाचे या मूर्ती रंगवणारे जे असतात त्यांचं जीवन आपण बघण्याचा प्रयत्न केला. हे सगळं आपल्याला कसं वाटलं ते कमेंट करा, कमेंट नक्की करा आणि कमेंटमध्ये आपण ganpati बाप्पा मोरया तर नक्कीच लिहा. बाप्पाचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांवरती असावेत अशी प्रार्थना करतो आणि तुर्तास आपली रजा घेतो. भेटूया पुन्हा नवीन छानशा व्हिडिओमध्ये, कौटुंबिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye.